नमस्कार, मी अभिनेत्री अपूर्वा सोनार, सावित्री शक्तिपीठ इंडिया न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी राज्य अध्यक्षा सावित्री शक्तिपीठ ह्याची संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथकुळधरण सर आणि माझ्या तमाम सावित्रीच्या लेकींना तसेच माझ्या तमाम ओबीसी बांधवांना माझा जय ज्योती, जय सावित्री. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, सध्या ओबीसीची चळवळ अगदी जोरात सुरू आहे आणि लक्ष्मणजी हाके हे देखील युवा नेते आपल्या उपोषणाला बसलेले आहेत आणि नेहमीच आपल्या ओबीसी बांधवांसाठी वेगवेगळी चळवळ राबवत असतात. आपण ओबीसी बांधव एकूण साठ ते सत्तर टक्के आहोत आणि आता जर आपण जागे झालेलो नाही तर आपल्याला नक्की आपल्या मूलभूत हक्कांवर घाला घातला जाईल. आणि म्हणूनच माझी सर्वांना अगदी नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी एकत्र येऊन हा लढा द्या. कोणी एकानी एकानी उपोषणाला बसून किंवा कोणी एका संघटनेने उपोषणाला बसलं किंवा एका एक संघटना जर या ओबीसीसाठी कार्यरत असली तर त्याचा त्याचा खास असा फायदा होणार नाही. पण संपूर्ण ओबीसी बांधव जर एकत्रित एकसंघ झाले तर तो लढा एक मजबूत होईल आणि त्याच्यासाठी आपल्याला एकत्रित एकसंघ होणं फार गरजेचं आहे. आमचे स सावित्री शक्तिपीठाचे संस्थापक अध्यक्ष दशरथकुळधरण सर नेहमीच अगदी वेगवेगळी पोस्ट, नेहमीच म्हणण्यापेक्षा रोजच ओबीसींवर एक पोस्ट टाकणं सुरू आहे आणि ते त्यांनासुद्धा ह्या ओबीसी चळवळीची अगदी मनातून मनातून खंत आहे की हे ओबीसी बांधव जे विखुरलेले आहे त्यांनी एकत्रित एकसंघ व्हावं तरच या लढ्याचा काहीतरी परिणाम होईल, या लढ्या देण्याचा. आणि म्हणूनच त्यांनी अगदी सर्वत्र सगळ्यांना एकसंघ एकत्रित येऊन लढा द्यायला अगदी सांगितलेलं आहे. आपणा सर्वांना माहिती आहे, आपले ओबीसी नेते आपले माननीय छगनजी भुजबळ यांनी अगदी पूर्ण आयुष्य त्यांचे ओबीसींसाठी अगदीच त्यांनी त्यांचे आयुष्य झटलेले आहे. पूर्ण आयुष्यभर त्यांनी ओबीसीसाठीच काम केलेलं आहे आणि अजूनही ते करतात आहे. त्याच्यामुळे आप केवळ त्यांनी एकट्याने झटून उपयोग नाही, जर त्यांच्यासा त्यांच्यासोबत अगदी संपूर्ण ओबीसी बांधव जर त्यांच्यासोबत असले तर त्यांच्या चळवळीला आणि त्यांच्या आपल्यासाठी भांडणाला एक काहीतरी खास एक पाठपुरावा केल्यासारखा होतो आहे. आणि म्हणून आमच्या सरांनी आणि मी सुद्धा आपणा सर्वांनी कळकळून विनंती करते की ओबीसी बांधवांनो, आपण एकत्रित एकसंघ होऊ.
प्राध्यापक श्रावणजी देवरे यांनीसुद्धा ओबीसी चळवळ हे राबवतात आहे आणि बरेच त्याच्यामध्ये ते कार्यरतसुद्धा आहे. ठिकठिकाणाहून वेगवेगळे लोक आहेतसुद्धा, पण तरीसुद्धा ही लढाई कुठेतरी कमी पडत पडत आहे. म्हणून आपण सर्वांनी एकत्रित एक एका जोमाने ही लढाई लढू आणि आपल्याला जे हक्क आपले जे हक्क मारल्या जातात आहे ते हक्क वाचवण्यासाठी आपण एकत्रित येऊन, मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते, आम्ही सावित्री आमचं सावित्री शक्तिपीठसुद्धा आपल्यासोबत आहे आणि केवळ सावित्री शक्तिपीठ ठा पीठच नाही तर आम्ही आमच्या सावित्री शक्तिपीठातल्या तमाम सावित्रीच्या लेकी, तमाम समाज बांधव जे कोणी आमच्या सावित्री शक्तिपीठामध्ये आहे ते ते सर्वच जण आपण या लढ्यामध्ये आम्ही सहभागी होऊ आणि हा जोमाने आपण हा लढा देऊ. आणि खरंच ही लढाई खूप गरजेचं आहे आणि आज जर आपण एकत्र आलो नाही तर याचे परिणाम फार बिकट होतील आणि नंतर असं म्हणायची वेळ आपल्यावर यायला नको की आपण वेळेतच एकत्रित आलेलो असतो आणि आपण या लढ्यामध्ये सहभागी झालो असतो तर फार बरं झालं असतं. मैत्रिणींनो, समाज बांधवांनो, मी आपणा सर्वांना नम्र विनंती करते, आपण एकत्रित येऊ आणि हा ओबीसींचा लढा एकत्रितपणे लढू. इतकं बोलते. जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.